नमस्कार मित्रांनो, आजची भयकथा रानात केलेली चिकनची पार्टी. कथेला आता सुरुवात. मित्रांनो, ही कथा महाराष्ट्रातील एका गावामधली आहे. या गावामध्ये 5 मित्र राहत असतात. पहिला आकाश हा पार्टीतलं जेवण बनवण्यात एकदम पटाईत असतो. दुसरा राज हा धाडशी असतो. तिसरा सुधीर हा थोडा विनोदी आहे आणि चौथा आणि पाचवा राहुल आणि सौरभ हे दोघे थोडे घाबरट असतात. या दोघांना भूताखेतांवर जास्त विश्वास असतो. सुधीर आणि सौरभ हे मुंबईवरून गावाला सुट्टीला आलेले असतात, म्हणून त्यांच्याकडून पार्टी घ्यायची असा प्लॅन आकाश, राज, राहुल हे तिघंजण बनवतात आणि तो प्लॅन ठरतो सुद्धा. आकाश आणि राज गावाबाहेर चिकन आणण्यासाठी जातात. बाकी सुधीर, राहुल आणि सौरभ हे तिघे मसाला बनवायच्या तयारीला लागतात. आता सगळं साहित्य तयार आणि जमा झालेलं असतं. आता मुद्दा सुरू होतो, पार्टी करायला जायचं कुठं? हे सगळे दरवेळी ज्या शेतामध्ये पार्टी करण्यासाठी जातात ते शेत आता पेरलेलं असतं, त्यामुळे यांना तिथे जाता येत नाही. म्हणून सगळे आता निर्णय घेतात की राम अण्णाच्या डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पडकात म्हणजेच पडीक रानात जाऊन पार्टी करायची. ते रान पडलेलं होतं, त्यामुळे तिथे जास्त कोणी येत जात नव्हतं. आता या 5 जणांनी तिथे जायची तयारी सुरू केली. आकाशनी त्याच्या घरातून टोप, पळी व इतर भांडीकुंडी घेतली. राजनी भरलेली पाण्याची कळशी घेतली. सुधीरने सर्वांच्या भाकऱ्या, भात, कांदा, लिंबू इत्यादी साहित्यांच्या शिदोरी बांधून घेतल्या. राहुल चूल पेटवण्यासाठी जळण आणि माचीस घेतो, तर सौरभवर जबाबदारी असते ते म्हणजे चिकन आणि त्याच्यासोबत असणारे मसाले घेण्याची. हे सगळं साहित्य घेऊन 5 जण रामान्नाच्या पडीक शेतात जायला सुरुवात करतात. आता सगळे शेतामध्ये पोचतात. आकाश आणि सुधीर चुलीसाठी दगड शोधू लागतात. इतक्यात सौरभ म्हणतो, आई शपथ, अरे चिकन विसरलो रे. हे ऐकताच बाकीचे सगळे सौरभला शिव्या घालू लागतात.
आकाश म्हणतो, जा आता आण जा एकटाच जाऊन. त्यावर सौरभ म्हणतो, नाही रे बाबा, वेडबीड लागलंय की काय, एवढ्या अंधारात काय एकटा जाऊ? त्यावर राहुल सौरभला म्हणतो, तुझ्या मेंदूचा कोणता पार्ट खराब झालाय काय रे? साल्या चिकनच्या पार्टीत कोण चिकन विसरेल काय? आणि सगळे हसू लागतात. आता राज म्हणतो, ए चल येतो मी तुझ्यासोबत, आणि आकाश आम्ही येईपर्यंत चूल पेटवा आणि तेल गरम करा, आलोच 5 मिनिटात. असं म्हणत राज आणि सौरभ घराकडे जाऊ लागतात. त्यांचं घर जेमतेम 2 हाकेच्या अंतरावर होतं. आता ते घराबाहेर पोचतात. तेवढ्यात सौरभ राजला म्हणतो, राज अरे मी सँडल घातलाय, जा ना तेवढी पिशवी आण. राज सौरभला कामचुकार आहेस असं म्हणत जाऊन पिशवी आणतो आणि ते दोघे पुन्हा पार्टीच्या ठिकाणी जाऊ लागतात. चालता चालता सौरभ आणि राजमध्ये संवाद होत असतो. सौरभ राजला म्हणतो, राज बघ आज 2 भाकऱ्या खातो की नाही, आकाशच्या हातचं चिकन म्हणजे नादखुळा. राज म्हणतो, शक्यच नाही, अरे शरीर बघितलंयस का तुझं, 2 भाकऱ्या तू खाऊच शकत नाहीस. असं बोलत बोलत ते पुढे सरकत असतात. इतक्यात त्यांना मागून शिक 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 असा आवाज येतो. त्यावर सौरभ राजला म्हणतो, राज यार कशाला भीती दाखवतो, तुला तर माहीतच आहे ना मी किती घाबरतो ते. राज म्हणतो, अरे मी तुला कशाला घाबरवू, ते कधी चिकन शिजेल असा विचार करतोय मी, पाय उचल पटपट चल. असं बोलून आता ते दोघं पुन्हा चालू लागतात. इतक्यात सौरभच्या हातात असलेली चिकनची काळी पिशवी आता कोणतरी मागे खेचतं, पण पिशवी सौरभच्या उजव्या हातात असते आणि राज त्याच्या डाव्या बाजूला असतो, म्हणजेच राज पिशवी खेचेल हे शक्यच नाही. हे बघून सौरभ दचकतो आणि राजला म्हणतो, ए राजा अरे हातातली पिशवी खेचली रे आत्ता कोणीतरी. त्यावर राज बोलतो, अरे काय फालतूगिरी करतोयस यार, वाऱ्याने हल्ली असेल, चल तू. सौरभला थोडं विचित्र वाटतं. आता ते पार्टीच्या ठिकाणी पोहोचतात. आकाश लगेच चिकन शिजायला टाकतो. आता सौरभ वाटेमध्ये त्याची खेचलेली पिशवी ही हवेमुळे नाही तर नक्कीच कोणीतरी खेचले हे पोरांना समजवू लागतो, पण त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवत नाही. आता चिकन वाफलतं. तोवर आकाश नकळत चिकनचा एक पीस घेतो आणि खातो.
त्यावर सुधीर त्याला म्हणतो, अरे कसला हावरा आहे रे हा. त्यावर आकाश हसत म्हणाला, अरे भाई शिजलंय की नाही ते बघत होतो रे. त्यावर राहुल म्हणाला, हे याला जेवताना एक पीस कमी द्यायचा. असं म्हणत त्यांच्या चेष्टा मस्करी सुरू झाली. आता चिकन पूर्णपणे वाफललेलं असतं. आता आकाश वाफललेलं चिकन बाहेर काढून त्याची ग्रेव्ही करायला सुरुवात करतो. इतक्यात त्या 5 जणांना एक मोठा आवाज येतो, चिकन तिथेच सोडा आणि निघून जा. हे ऐकताच त्यांना वाटतं आपल्यातल्याच कोणीतरी आवाज काढून भीती दाखवायचा प्रयत्न केलाय. इतक्यात पुन्हा एकदा आवाज येतो, सांगितलेलं कळत नाही का? चिकन तिथे सोडा आणि मुकाट्याने निघून जा, नाहीतर परत खायला हात आणि चालायला पाय ठेवणार नाही. इतक्यात राज पुढे जातो आणि मोठ्याने बोलतो, कोण आहेस रे शाने तू, समोर ये. आता सौरभ, राहुल आणि आकाशसुद्धा घाबरायला लागतो. सुधीर म्हणतो, हे भावांनो, हे वातावरण काय मला बरोबर वाटत नाही, आपण निघूया इथून, चला. राज म्हणतो, अरे गप रे, कोणीतरी दुसरा आले असेल, चेष्टा करत असेल आपली. इतक्यात अचानक चूल विझते. सगळीकडे काळाकुट्टा अंधार होतो. आता वाऱ्याने चुलीतली आग विझणं तर नॉर्मल आहे, पण चुलीत जो आर असतो तो सुद्धा नाहीसा होतो आणि संपूर्ण अंधार होतो. इतक्यात टोपाचा जोरात आवाज होतो, जणू त्याला कोणीतरी जोरात लात घातली असावी. आता सगळे घाबरून फोनची लाईट लावू लागतात, पण एकाच्या सुद्धा फोनची लाईट लागत नाही. इतक्यात सौरभला आठवतं की त्याने त्याच्यासोबत एक 10 रुपयेवाली छोटी बॅटरी आणली होती. तो लगेच त्याचा उजवा हात खिशाकडे सरकवतो आणि पटकन बॅटरी काढून चुलीच्या दुसऱ्या दिशेने फिरवतो. तर त्या 5 जणांना तिथे दिसतं एक अंगावर मांस नसणारा म्हातारा माणूस. त्याचा तोंडाचा जबडा खाली लोंबत होता, एक डोळा बाहेर आला होता आणि त्याचं अंग एखाद्या लबरासारखं लवचिक होतं. तो ते खाली पडलेले चिकन असा खात होता की तो हाडकं फोडलेला आवाज त्या काळ्याकुट्ट अंधारामध्ये गुंजत होता. आता तो म्हातारा बॅटरीचा प्रकाश बघून वर बघतो आणि बोलतो, हे खाऊन होऊ द्या, मग तुमची बारी. हे ऐकताच ते 5 जण आपल्या काढलेल्या चपला साहित्य तिथेच ठेवून जीवाच्या आकांताने धावू लागतात. ते सगळे त्या रानातून असे धावत होते की कोणाच्या पायाला ठेस लागते, कोण गोलपटून खाली पडतंय, कोण आता पळण्याची कॅपॅसिटी संपले तरी जीव वाचवण्यासाठी पळतंय, अशी सर्वांची अवस्था झाली होती. अखेरीस सगळे गावाजवळ पोचले. आता ते एका डांबाच्या लाईटीखाली पोचले होते. सुधीरच्या पायाला ठेस लागून त्याच्या पायाच्या बोटांमधून रक्त वाहत होतं, तर राहुल खाली पडल्यामुळे त्याचा गुडघा पूर्ण सोलाटला होता.
सौरभ इतका धावला होता की त्याला श्वाससुद्धा घेता येत नव्हता. सगळे आता दमून त्या दिव्याखाली खाली झोपले आणि दम खाऊ लागले. 5-10 मिनिटं तिथे थांबल्यानंतर आता ते त्यांच्या गावातल्या मंदिराच्या कट्ट्यावरती गेले आणि ते सगळे झालेल्या विषयावर चर्चा करू लागले. खरंच ती पार्टी आम्हाला इतकी महागात पडेल असा आम्ही विचारसुद्धा केला नव्हता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काही कमी वाटत असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.